Manoj जरांगेंचा निर्णय झाला. अंतरवाली सराटीतून दिला नवा अल्टिमेटम. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा सरकारला इशारा दिला आहे. अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांनी बैठक घेतली. या बैठकीत मनोज जरांगे पाटील यांनी आरपारच्या उपोषणाची घोषणा केली असून सरकारला नवा अल्टिमेटम दिला आहे. अंतरवाली सराटी येथे बैठकीत बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की आपण त्यांना मागण्या लिहून दिल्या आहेत, त्या त्यांनी 29 सप्टेंबरच्या आत सोडवायच्या आहेत, कारण आता आपण थांबू शकत नाही. आपल्या मतदारसंघाने आहे घोंगडी बैठका लागल्या आहेत. सरकारला एवढीच संधी आहे, त्यांनी आपले 29 सप्टेंबरपर्यंत सगळ्या मागण्या पूर्ण करायच्या आहेत. आज एक वर्ष पूर्ण होत आहे, आपण हटणार नाही. आतापर्यंतचे पूर्ण यश हे समाजाच्या पायावर ठेवतो. सगळे श्रेय मराठ्यांचे आहे. आपल्या शेवटचे आरपारचे उपोषण आपल्याला 29 सप्टेंबरला करायचे आहे. आपल्याला हे राज्यभर करायचे आहे, अशी घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. मनोज जरांगे यांनी उपोषण करायची घोषणा करताच बैठकीला उपस्थित असलेल्या लोकांनी विरोध सुरू केला, त्यामुळे गोंधळ निर्माण झाला. यांची मस्ती मगरुरी कमी होईल हे जरा समजून घ्या, कारण हे शांततेच्या आंदोलनाला सगळ्यात जास्त भीतात. हे रस्त्यावरच्या आंदोलनाला भीत नाहीत. आपण शेवटच्या आरपारचे 29 सप्टेंबरला उपोषण करू, असे आवाहन जरांगे यांनी केले आहे.